जालन्यात जुगार प्रकरणात नऊ जणांवर चंदनजीरा पोलिसांची कारवाई सात लाख एकेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त जालन्यात जुगार प्रकरणात नऊ जणांविरुद्ध चंदनजीरा पोलिसांनी कारवाई केली आहे या कारवाईत सात लाख एकेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरात काही इसाम जुगार खेळत असल्याची माहिती चंदनजिरा पोलिसांना मिळाली होती त्या माहितीवरून चंदनजिरा पोलिसांनी छापा कारवाई करून जुगार खेळणाऱ्या नऊ जणांना रंगे हात पकडले या कारवाईत एक कार चार दुचाकी असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून अधिक तपास सुरू आहे ही कारवाई श्री बाळासाहेब पवार पोलीस निरीक्षक चंदनजीरा यांच्या नेतृत्वात चंदनझिरा पोलीस स्टेशनचे मनसुख वेता सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रशांत देशमुख कृष्णा तंगे रवींद्र देशमुख राजेंद्र पवार अभिजित वायकोस इतर यांनी ही कारवाई केलेली आहे काल दिनांक अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजे सुमारास आमचा स्टाफ पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली एमआयटीसी मध्ये जी पार्किंग या ठिकाणी काही लोक जुगार खेळतात पत्ते आणि त्या माहितीवरून आम्ही आमच्या स्टाफने त्या ठिकाणी छापा मारला तर नऊ लोक त्या ठिकाणी जुगार खेळत होते आणि त्यांच्याकडून वाहनांसह वाहनाने रोख रकमेसह सात लाख एक्केचाळीस हजार आठशे चाळीस रुपये चा माल जप्त करण्यात आलेला आहे आणि नऊ लोकांना ताब्यात घेतलेला आहे कुठली कुठली वाहन आहेत मोटरसायकली बुलेट आणि कार एक कार आहे